शेतकरी मित्रांनो, उन्हाळा वाढत चाललाय आणि या वाढत्या उन्हामुळे आपल्या जनावरांचं दुधाचं प्रमाण घटत चाललंय, म्हणजेच आपलं उत्पन्न घटत चाललेलं आहे आणि यावरती उपाययोजना करायची आणि काय उपाययोजना करावी हे आपल्याला सुचत नाही. तर गोपाल पशुपालन तंत्रज्ञानाचे दुग्धवर्धक, हो हे दुग्धवर्धक आपल्याला अठरा मिलीचा डोस अठरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्या जनावराला खुराकावाटे खाऊ घालायचा. हे काय काम करतं? आपल्या जनावरांची पचनशक्ती, भूक वाढ वाढवतं, जेणेकरून आपल्या जनावराला जे काही तुम्ही खायला प्यायला घालता त्याचं पचन झाल्यामुळं जनावरांच्या दुधामध्ये वाढ दिसून येते, आपल्या जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, जनावरांची तब्येत चांगली होते. अशा प्रकारे या दुग्धवर्धकचा वापर होतो. हे बायोटेक्नॉलॉजीने बनलेला फॉर्म्युला म्हणजे दुग्धवर्धक आणि हे आपल्या जनावरांमध्ये वेल्यापासून वीस दिवसापासून ते पाच महिन्याच्या पाच ते सहा महिन्यापर्यंत आपण देऊ शकतो. कारण का हा जो सुरुवातीचा जनावरांचा काळ असतो हा दुधाचा काळ असतो आणि ह्याच काळामध्ये आपल्या जनावरातून जास्तीत जास्त दुधाचं उत्पादन आपल्याला मिळतं आणि त्यातून आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळतो. तर आपल्यालाही आपल्या जनावरांच्या दुधामध्ये एक ते तीन लिटर पर्यंत जर वाढ करायची आहे आणि जर कमी झालेलं दूध तुम्हाला वाढवून स्थिरता आणायची आहे तर शंभर टक्के दुग्धवर्धकचा वापर करून आपण रिझल्ट घ्या. आपल्या जनावरांमध्ये जनावरांची असणारी तब्येत मेंटेन ठेवा, दुधाचं प्रमाण मेंटेन ठेवा आणि आपला दुग्ध व्यवसाय प्रगतशील बनवा. धन्यवाद.